बंधू, माझे सर्व ग्रामरोजगार सेवक बंधू, माझे सर्व केंद्रचालक बंधू, ग्रामपंचायत कर्मचारी जे माझे खरंच सहकारी राहिले मागच्या या तीन वर्षामध्ये. खरं तर हा निरोप समारंभाचा कार्यक्रम खूप भावनेचा पण आहे, अभिमानाचाही आहे, आनंदाचा आहे, त्यासोबतच थोड्याशा एका खंतचाही आहे. मागे तीन वर्षापूर्वी या ठिकाणी ज्यावेळेस असाच कार्यक्रम झाला त्यावेळेस ती वाटचाल खरंच एवढी चांगली होईल असं तुम्हालाही वाटलं नव्हतं, मलाही वाटलं नव्हतं की खरंच पुढचे तीन वर्ष हे अशा पद्धतीचे जातील. पण ज्यावेळेस आज मागे वळून पाहतो त्यावेळेस हा कार्यकाळ हा खरंच खूप भारावून टाकणारा आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी ज्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या त्या तर खरंच भारावून टाकणाऱ्या आहेत, परंतु रोजचा